अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरु स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भक्त हो, आश्विन महिन्याच्या शुक्ल प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नऊ दिवसापर्यंत चालणाऱ्या नवरात्र उत्सवाला येत्या तीन ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक घरात देवी दुर्गा मातेच्या नावाने किंवा मग कुलदेवीच्या, देवी पार्वतीच्या, लक्ष्मीच्या वेगवेगळ्या रूपांच्या नावाने घट बसवला जातो. नवरात्रीच्या दिवसामध्ये वेगवेगळी फुलं आणि भोग अर्पण केले जातात. नऊ दिवस नऊ रंगाचे सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवी दुर्गेला किंवा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी या गोष्टी अवश्य करा. या नऊ दिवसांमध्ये तुम्ही काही प्रभावी मंत्राचे नामस्मरण केले तर देवीची नक्कीच कृपा होईल. सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री कुलदेवताय नमः असे लिहा. यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवार चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. तीन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी घटस्थापनेचा पहिला दिवस. देवी शैलपुत्रीच्या रूपाची पूजा केली जाते. देवीला कलाकंदाचा नैवेद्य दाखवावा किंवा गाईच्या दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करणे शुभ असते. यामुळे देवीची अखंड आपल्या कुटुंबावरती कृपादृष्टी राहते. पहिली माळ शेवंती व सोनचाफ्याच्या पिवळ्या फुलांची घालावी किंवा पिवळ्या रंगाच्या इतर फुलांची घातली तरी चालते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवशी साखर किंवा साखरेपासून तयार केलेल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. यामुळे घरातील व्यक्तींना दीर्घायुष्य प्राप्त होते. दुसरी माळ मोगरा, अनंत, चमेली पांढऱ्या रंगाच्या फुलांची घालावी. तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी दुधापासून बनविलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवावा. तिसरी माळ निळे गोकर्ण, निळे कृष्णकमळ म्हणजेच निळ्या फुलांची माळ घातली तरी चालते. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा मातेला मालपुवा नैवेद्य दाखवावा व नंतर घरातील लहान मुलांना तो प्रसाद म्हणून दिला तरी चालतो. यामुळे देवी लहान मुलांवर विशेष कृपा करते व नेहमी आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. चौथी माळ भगवी फुले, केशरी रंगाची फुले, अबोली, तेरडा, अशोक यांची माळ घालावी. पाचव्या दिवशी माता स्कंद मातेची पूजा करून देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा व नंतर घरातील सर्वांनी केळीचा प्रसाद खावा. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नारायणाचा वास होतो. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात.
सहावा दिवस देवी कात्यायनी मातेला समर्पित आहे. या दिवशी देवीला मध किंवा पानाचा विडा याचा नैवेद्य दाखवावा. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची घालावी. सातव्या दिवशी काली मातेची किंवा कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आर्थिक अडचण, नकारात्मकता दूर होते. या पूजेनंतर या दिवशी देवीला गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे अकाली येणारे संकटे दूर होतात, रोगराईपासून मुक्ती मिळते, कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण तयार होते. तर सातवी माळ आहे झेंडू किंवा नारंगी यांची घालावी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या पूजेने आयुष्यातील दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात सर्व प्रकारची दुःख दूर करून आनंद देते. या पूजेनंतर देवीला नारळ अर्पण करावा किंवा मग नारळापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. आठवी माळ कमळ, गुलाब, कण्हेर, तांबड्या रंगाच्या फुलांची घालावी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. देवी सिद्धिदात्री कमळावर बसलेली असते. या देवीची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी हलवापुरी किंवा रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्याची भाजी असा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर तो घरातील लहान कुमारिका मुलींना खाण्यास दिला तरी चालतो. नववी माळ म्हणून कुंकुमार्चन केले जाते. नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची आपण मनोभावे पूजा करतो. यामुळे देवीची अखंड कृपादृष्टी आपल्या संसारावर, मुलाबाळांवर राहते आणि आपल्यावरती देवीची अखंड कृपा राहण्यासाठी आपल्याला सगळ्यात साधे सोपे काही मंत्र आहेत ज्याचा आपल्याला नामस्मरण करत राहायचे, कारण प्रत्येकालाच जास्तीत जास्त सेवा जमत नाही आहेत. तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा सुद्धा या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त जप करा. त्याचबरोबर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आणि अखंड सौभाग्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र खूप प्रभावी आहे. देवीला हळदी कुंकू अर्पण करताना आणि स्वतःला हळदी कुंकू लावत असताना हा मंत्र जपल्याने आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते. तर भक्त हो, शारदीय नवरात्री साजरी करण्यामागे काही पौराणिक कथा आहेत. देवी दुर्गेने अश्विन महिन्यात महिषासुरावर हल्ला करून त्याच्याशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी त्याचा वध केला. म्हणून हे नऊ दिवस देवी शक्तीच्या उपासनेसाठी समर्पित आहेत. शारदीय नवरात्रीची दुसरी कथा म्हणजे भगवान राम सीतेला वाचवण्यासाठी लंकेवर हल्ला करणार होते. याआधी त्यांनी माता भगवतीची पूजा केली. प्रभू रामाने नऊ दिवस रामेश्वरमध्ये मातेची पूजा केली. त्यानंतर मातेने प्रसन्न होऊन विजयासाठी आशीर्वाद दिला. म्हणून नऊ दिवस देवीची आराधना करून दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पुतळा करून त्याला दहन केले जाते, असे सुद्धा एक प्रथा आहे. खूप भागामध्ये असा हा उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर आपण गणपतीमध्ये जशा पद्धतीने सार्वजनिक गणपतीची स्थापना करतो, तर त्याच पद्धतीने नवरात्रीमध्ये खूप गावांमध्ये, अगदी छोट्या छोट्या खेड्यांमध्ये सुद्धा देवीची जी मूर्ती आहे त्याचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा केली जाते. अशा पद्धतीने हा नवरात्रीचा उत्सव अगदी आपल्या भारतभर खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि नवरात्रीमध्ये सगळ्यात जास्त काही कडक नियम पाळले जातात. घरामध्ये साफसफाई केली जाते. त्यानंतर प्रत्येक घरामध्ये घट बसवला जातो. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसात कुठले नियम पाळावे, काय करावे ही माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि कुलदेवी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री कुलदेवताय नमः.